ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड आठवडी बाजारात भाजीपाल्याचे दर कडाडले. टोमॅटो 10 तर गवारी 160 रुपये किलो. कुरुंदवाड आठवडी बाजारात टोमॅटो सोडता सर्व भाजीपाल्यांचे दर कडाडले असून भोगी व मकर संक्रांतीचा सण 14 तारखेला असल्याने कांद्याची पात, गाजर व सोलाण्याला मोठी मागणी आहे.
कुरुंदवाडच्या आठवडी बाजारात भाजीपाल्याचे दर कडाडले आहेत. यामुळे सामान्य नागरिकांचे आठवड्याचं आर्थिक गणित कोलमडलं असून कडधान्याबरोबरच चिकन, मासे, मटण खरेदी करण्याकडे नागरिकांचा कल दिसून आला. कुरुंदवाड आठवडी बाजारपेठेत असणारे भाजीपाल्याचे दर पुढीलप्रमाणे: वरणा 100 रुपये किलो, गवारी 160 रुपये किलो, कांदे 30 रुपये किलो, लसूण 280 रुपये किलो, मुळीच्या शेंगा 80 रुपये किलो, मेथी 15 रुपये नग, कोथिंबीर 10 रुपये नग, कांद्याची पात 15 रुपये नग, गाजर 60 रुपये किलो, वांगी 60 रुपये किलो, दोडका 80 रुपये किलो, भेंडी 80 रुपये किलो, हिरवी मिरची 40 रुपये किलो, हरभरा सोलाना 100 रुपयाला 10 नग, फ्लावर 30 रुपये नग, कोबी 20 रुपये नग. याप्रमाणे कुरुंदवाड आठवडी बाजारात भाजीपाल्याचे टोमॅटो वगळता सर्वच दर कडाडले आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.